नमस्कार. मी जे तुम्हाला आता गाणं म्हणून दाखवणार आहे ते माझ्या आईची आठवण आहे. आम्ही लय लहान बहीण भावंड होतो तेव्हा हे गाणं आम्हाला फार आवडायचं आणि ते गाणं आम्ही आमच्या आईकडे हट्ट करायचो की हे गाणं आम्हाला म्हणून दाखव. आणि तेव्हा आमची आई ही गाणं म्हणायची, जे मी आज तुम्हाला म्हणून दाखवते. आता अयोध्येमध्ये उत्सव चालू आहे म्हणून आठवण आली माझ्या आईची आम्हाला की आम्ही पयास बहीण भावंड आहोत आणि आम्हाला हे गाणं फार आवडायचं, त्याच्यामुळे हे गाणं लक्षात राहिलं आहे आणि आज मी ते म्हणणार आहे. म्हणे कैकया राज्य मिळावे माझ्या भरताला, चौदा वर्ष पाठवावे राम वनवासाला. दशरथ राजा म्हणे लाडके, दुसरे काही माग तुला, प्राणही माझा देतो तुझला, पाठवू नकोस रामाला. हट्ट धरून बैसली कैकया घेऊनी वचनाला, चौदा वर्ष पाठवावे राम वनवासाला. दंडोरा पेटला अयोध्या नगरी, राम निघाले वनवासा. कोणी दुःखी केले त्यांना सांगून द्यावे आम्हाला, नाही जाऊ देणार आम्ही आमुच्या राजाला. चौदा वर्ष पाठवावे राम वनवासाला. लक्ष्मणाने सीतामाई निघाली त्यांच्या संगतीला, वल्कलने सुनी अंगाभोवती धनुष्य खांद्याला. चौदा वर्ष पाठवावे राम वनवासाला. नमस्कार करुनी आईला आले पित्यांच्या मंदिराला, आशीर्वाद द्या बाबा आम्हा, पालन करीतो वचनाला. ऐकून बोल बाळाचे ते कुरवाळी त्याला.
चौदा वर्ष पाठवावे राम वनवासाला. राम राम हा फोडून टाहो, दशरथ राजा गहिवरला. मूर्छा येऊनी धरणी पडला, अंत नाही त्या शोकाला. पुत्र प्रेमाने व्याकुळ होऊन मुकले प्राणाला. चौदा वर्ष पाठवावे राम वनवासाला. चौदा वर्ष वनवास फिरून पाळिले वचनाला.
आता येताना वनवासावरून अयोध्येला येताना.
वनवासाहुनी परतून आले राम अयोध्येला. दंडोरा पेटला अयोध्या नगरी, राम आले अयोध्येला. नटुनी थटुनी नारी निघाल्या आरती करण्याला. वनवासाहुनी परतून आले राम अयोध्येला. तोरणे बांधा, गुढ्या उभारा, उत्सव अयोध्येचा. वनवासाहुनी परतून आले राम अयोध्येला. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय, सियापती रामचंद्र की पवन पुत्र हनुमान की जय.
रामचंद्र की जय, जय, जय श्रीराम.
श्री राम.